रामकृष्ण हरी. देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. देवाच्या दारात जायचं आणि क्षणभर उभं राहायचं, देव लगेच भेटेल अशा भावनेतून अजिबात चालू नका. ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात हे नीटसं ऐकून घेतलं पाहिजे. देवाची द्वारी उभा क्षणभरी आणि तेने म्हणजे त्याने मुक्तीचारी साधी येल्या. त्याने जर त्या चार मुक्ती साध्य केल्या असतील तरच तुम्हाला देव भेटेल. मग आता ह्या चार मुक्ती साध्य कशा करायच्या? तर मीपणा, अहंकार हा पहिला नष्ट झाला पाहिजे. मग मीपणा, अहंकार नुसता नष्ट नाही, तर याच्यातून कायमची निवृत्ती घ्यावी लागेल. मीपणा, अहंकार नष्ट करतो तो निवृत्ती. निवृत्ती घेतलेला माणूस पुन्हा कामावर रुजू होतो का? नाही. म्हणून निवृत्ती नाथ ही पहिली अवस्था आहे. आणि एकदा मीपणा, अहंकार संपला की आपोआप ज्ञान भेटतं माणसाला, तो ज्ञानी होतो. जीवनाचं सोनच झालं की मग ज्ञान भेटतं. म्हणजे दुसरी अवस्था ही ज्ञानदेव आहे. आता ज्ञान भेटलं, मार्ग सुखकर झाला, सोपा झाला. तिसरी अवस्था सोपान काका, सोपान आहे. आणि मार्ग सुखकर झाला, सोपा झाला, अर्थातच मुक्ती भेटलीच की मग. चौथी अवस्था आदिमायाशक्ती मुक्ताई आहे. विठ्ठलपंतांचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. संसार केला कोट्यान कोटी, पोटी आले निवृत्ती. संसार केला छोटा मोठा, पोटी आले सोपान काका. संसार केला घाई घाई, पोटी आल्या मुक्ताबाई. तुका म्हणे संसार केला आणि सगळा वाया गेला. अशा पद्धतीनं तुकाराम महाराजांनी सुद्धा ह्या भावनांचं छानपैकी वर्णन केलेलं आहे. आपण बघतो की कुठलीही गोष्ट व्याकरण, अलंकार किंवा वाङ्मय हे आपण समजून न घेता पुढं चालायचा प्रयत्न करतो आणि आपल्याला वाटतं देवाच्या दारी उभा क्षणभरी लगेच क्षणात देव भेटेल, असं अजिबात नाही. ज्ञानोबारायांनी चौथ्या अध्यायात सांगितलेलं आहे, तुम्हाला यासाठी श्रीगुरूंची भेट घ्यावी लागेल. श्रीगुरूंचं दार अवधारी जेजी. श्रीगुरूंची भेट घेतली तर श्रीगुरू तुम्हाला या द्वारापर्यंत घेऊन जाऊ शकतो. मग श्रीगुरू म्हणजे काय? तर श्रीगुरू म्हणजे हेच ज्ञान जो देतो आपल्याला आणि जो शिकवतो की कसं राहायचं, भक्ती असेल, प्रापंचिक असेल, कुठलीही गोष्ट असेल, ते कसं करायचं आणि कसं जायचं देवापर्यंत, कसं पोहोचायचं. म्हणून आपल्याला कुठंतरी विश्वास ठेवावा लागेल. आणि पुन्हा माऊली म्हणतायत, श्री गुरु तुम्हाला नसेलच करायचा तर ज्ञान अवधारी जेजी, तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरीमध्ये प्रत्येक ओवीशी तुम्ही बोला. काही जण म्हणतात अहो आम्हाला ओव्याच नाहीत कळत त्यातल्या. अहो तुम्हाला ओव्या कळत नाही का ओवीला तुम्ही कळत नाही? ज्या वेळेला आपण ती ओवी ज्ञानेश्वरीतली अशी तोडून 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 वाचायची, हरिपाठसुद्धा बघा असा तोडून तोडून वाचायचा, त्यावेळेला आपल्याला ती ओवी मनानं समजते. नाहीतरी आपल्याला अजून हे कळत नाही. नामदेव महाराज काय म्हणतात, नामदेव म्हणे ग्रंथ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी, एक ओवी अनुभवली तरी भरपूर आहे. ती शिवी आहे नाम नामदेव महाराजांनी दिलेली थोबाडीत आहे आपल्या, की ते म्हणतात तुला आयुष्यात ही सगळी ज्ञानेश्वरी समजणार नाही, पण असा एखादा प्रयत्न कर, जीवनाचं कल्याण होईल. एक तरी एक तरी ओवी अनुभव आणि जीवन सार्थकी लाव. अशा पद्धतीनं हे सगळं साचेबद्ध शिक्षण म्हणा किंवा ह्या ओव्या म्हणा, हरिपाठ म्हणा, हे सगळं तयार केलेलं आहे. पण आपल्याला इथं वेळ नाही बघायला आणि आपण नको तिकडं गुरफटलेलो आहोत. तर अजूनही वेळ गेलेली नाही. आपला स्वतःचा अभ्यास स्वतः चालू करा. काही वाटलं अडचण तरी आपण मदत घेऊ शकतो कुणाची, पण स्वतः ज्यावेळेला अभ्यास करतो त्यावेळेला हे सगळ्या गोष्टी आपल्या आपल्याला अवगत होतात आणि आपण त्या सगळ्या आत्मसात करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. समाधिस्थ मूर्ती भजे ज्ञानदेवम.